प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सोलापूर जिल्ह्यातील दहिटणे आणि शेळगी येथे उभारण्यात येत असलेल्या गृहप्रकल्पांच्या पहिल्या टप्प्यातील एकूण 1348 लाभार्थ्यांना सदनिकांचे वितरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता उत्तर सोलापूरमधील राष्ट्रतेज अटल गृह प्रकल्प गट क्रमांक 92/2 दहिटणे येथे आयोजित करण्यात आला आहे. देशातील प्रत्येक बेघर कुटुंबाला हक्काचा निवारा मिळवून देऊन त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावणे या उद्दिष्टावर आधारित केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत राबवण्यात आलेल्या या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील सदनिका वितरण कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या प्रकल्पातील लाभार्थ्यांना मुद्रांक शुल्क केवळ 1000 रुपये आकारण्यात येणार आहे. तसेच गृहकर्जाचा मासिक हप्ता हा सध्या राहत असलेल्या घर भाड्या एवढाच असणार आहे. सदर प्रकल्पास नगरोत्थान महाअभियानांतर्गत राज्य शासनाकडून मंजूर झालेल्या 33.8 कोटींच्या निधीतून रस्ते विकास, ड्रेनेज आणि पाणी पुरवठा पाईपलाईनसारख्या सुविधांचे नियोजन केले आहे. तसेच म्हाडातर्फे राबवण्यात येणाऱ्या वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत दहिटणे आणि शेळगी या दोन्ही गृहप्रकल्पांच्या आवारात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यामध्ये सुमारे 3 ते 4 वर्षांची पर्यावरणपूरक वृक्ष लावण्यात आली आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.